ओबीसींच्या मागण्यांसाठी गेल्या दहा दिवसापासून जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री इथे उपोषणाला बसलेले लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आज उपोषण तात्पुरतं स्थगित केलं आहे. सरकारच्या शिष्टमंडळानं आज पुन्हा एकदा वडीगोद्री इथे हाके यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर हाके यांनी त्यांचं उपोषण स्थगित केलं. कोणावरही अन्याय होणार नाही, असं आश्वासन सरकारच्या शिष्टमंडळानं यावेळी दिलं. सरकारनं आपल्या दोन मागण्या मान्य केल्या असून दोन मागण्यांमधील तांत्रिक बाबींवर चर्चा केल्यानंतर निर्णय होईल. तसंच खोटे कुणबी दाखले घेणाऱ्या आणि देणाऱ्यांवर देखील कारवाईचं सरकारनं आश्वासन दिलं आहे. म्हणून आपण आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहोत, पण जोपर्यंत आश्वासनावरील कार्यवाहीचा अहवाल मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील, अशी प्रतिक्रिया हाके यांनी उपोषण मागे घेतल्यानंतर दिली आहे. आजच्या शिष्टमंडळात छगन भुजबळ, गिरीश महाजन, अतुल सावे, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर यांच्यासह ओबीसी नेते उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आंदोलन मागे घेण्याच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे.